नमस्कार मित्रांनो, आनंद हसायला शिकवतो आणि समाधान जगायला शिकवते. दुःख तर आयुष्यात सगळ्यांनाच असतं. काहींना बोलून दाखवता येतं तर काहींचं अबोलच राहतं. मित्रांनो, जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. शब्दांच्या समुद्रात भिजता येण्यासाठी सद्गुणांचा ठाव मनाच्या मुक्कामी असावा लागतो. अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय स्वाभिमान जागा होत नाही. सल्ल्याच्या 100 शब्दांपेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. मित्रांनो, काहीही साध्य करण्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टींची आवश्यकता आहे. पहिले संकल्प आणि दुसरे म्हणजे कधीही न संपणारे धैर्य. परमेश्वर मंदिरामध्ये नाही, ज्याच्या हृदयामध्ये माणुसकी आहे त्याच्याच अंतःकरणात परमेश्वर आहे. पावसाच्या थेंबाचा स्पर्श झाला तो आनंदच देणार, पण डोळ्यातल्या थेंबाचा स्पर्श झाला तर दुःखाची जाणीव होणार. शेवटी स्पर्श कुठला का असेना, फक्त भावना जपणारा असावा. परिस्थितीने दिलेल्या घावांना भरून देणारं औषध मेडिकलमध्ये भेटत नाही. 100 लोकांच्या शर्यतीत पहिला येण्यासाठी 99 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागतं. ज्यांना समज कमी असते त्यांना गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. जे पक्षी मोजत बसतात त्यांना आभाळ कधीच कळत नाही. कोणालाही खुश करण्यासाठी वागू नका, कारण अशा व्यक्ती फक्त तुमच्यासोबत खुश असेपर्यंत साथ देतील. कॅमेरासोबत लेन्स आणि माणसाकडे सेन्स असणं खूप गरजेचं असतं, जवळचं व लांबचं नीट समजण्यासाठी. नात्याला किती वर्ष झाली याला महत्त्व नाही, तर त्या नात्यात किती आपलेपणा आहे याला महत्त्व असतं. एकदा कर्तव्याच्या वाटेवर जायचं ठरवलं तर भावनांना विसरायचं असतं. कर्तव्याच्या ओझ्यापेक्षा मनातील वेदनेचं दुःख अधिक जड असतं. मित्रांनो, विचार आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.